चला, ऑल डिअर माय स्टुडंट्स, लक्ष द्यायचं आहे. चला, भूमिती हा टॉपिक आपल्याला बघायचा आहे, लक्ष ठेवायचं आहे. भूमिती हा टॉपिक बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी फॉर्म्युले लर्न करणं गरजेचं आहे. त्यामध्ये वर्तुळाचा असेल, चौरसाचा असेल, आयत असेल, है ना, वृत्तचित्र असेल, हे सगळे फॉर्म्युले आपले लर्न असणं गरजेचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनसुद्धा आपलं ॲप जे संतोष कानडजे मॅथ्स अँड रिझनिंग ते जर डाउनलोड केलं नसेल, डाउनलोड करायचं आहे प्ले स्टोअर जाऊन आणि तयारी करायची परफेक्ट. चला, प्रश्न तुम्हाला दिलेला आहे इथं, एका आयताची लांबी, लक्ष दे बरोबर, एका आयताची लांबी ही रुंदीच्या काय रे दुप्पट आहे आणि त्याची परिमिती तुम्हाला दिली आहे आयताची 1020 सेंटीमीटर, तर आयताचं क्षेत्रफळ किती असेल? आता या टाईपचे प्रश्न भरपूर विद्यार्थ्यांना अवघड जातात असं ते म्हणतात. सांगायचा मुद्दा एवढाच आहे, फॉर्म्युले लर्न असणं गरजेचं आहे. फॉर्म्युले जर पाठ असेल भाई, फॉर्म्युले जर पाठ असेल तर कसाही प्रॉब्लेम आला, कसाही येऊ दे, कसाही, तरी तुम्हाला अडचण येणार नाही, गॅरंटी माझी. फॉर्म्युला नसेल तर, फॉर्म्युला नसेल तर कार्यक्रम तुमचा बिघडणारच आहे. मग आता इथं आयत म्हणलेलं आहे, काय म्हणलं इथं? आयत. आता आयताची तुम्हाला परिमिती दिलेली, काय दिलेली भाई? परिमिती दिलेली भाऊ. काय दिलेली भाऊ? आयताची परिमिती दिलेली भाऊ. मग मला सांगा भाऊ, आयताची परिमिती दिली असेल आणि तुम्हाला क्षेत्रफळ विचारलं असेल, काय विचारलं रे भाऊ? क्षेत्रफळ विचारलेलं आहे, बरोबर आहे? घ्या, आयताचं काय विचारलं तुम्हाला? क्षेत्रफळ विचारलेलं. काय विचारलं? आयताचे क्षेत्रफळ. आता दोन्ही फॉर्म्युले तुमच्याकडे असणं गरजेचं, क्षेत्रफळ परिमिती. परिमितीचा फॉर्म्युला माझ्याकडे आहे 2 in bracket L plus B आणि आयताचा क्षेत्रफळचा फॉर्म्युला आहे L into B. क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी रुंदी माहीत असणं गरजेचं आहे. लांबी रुंदी आहे का आपल्याकडं? नाही. कुठून भेटणार लांबी रुंदी? परिमितीवरून. कारण हिंट दिलेली त्यांनी, परिमिती दिलेली म्हणजे तुम्हाला ती परिमिती याच्यासाठी दिली, काय उगाच नाही दिली त्यांनी टाइमपाससाठी तरी बा भेटल. पण लांबी पण दिली नाही, रुंदी पण दिली नाही, दोन्ही पण दिलेली नाही. पण त्यांनी वाक्य म्हणजे काय म्हणलं बघा, हा आयताची लांबी, आयताची लांबी आणि ही ब्रेड्थ आहे, ही लेंथ आहे. आयताची लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे. समजा रुंदी तुमची एक्स असेल, फॉर एक्झाम्पल रुंदी तुम्ही मानली एक्स, तर लांबी किती असेल रे? दुप्पट आहे म्हणे 2x. लांबी किती असेल? 2x. रुंदी जर एक्स असेल तर लांबी किती असेल तुमची? 2x, दुप्पट, एक्सच्या दुप्पट 2x. आता आयताची परिमिती किती दिली तुम्हाला? 1020 सेंटीमीटर दिलेली, बरोबर 2 in bracket L plus B, L तुमचं 2x plus x है ना. हो सर, हे दोन मल्टिप्लिकेशनमध्ये या ब्रॅकेटला याने इकडे भाग देऊन टाका, कारण हे गुणाकार तिकडे भाग करत जाईल. बे पंच 10, ओके, बे एक बे शून्य, तर 2x अधिक एक्स किती रे बाबा? 3x. हा 3 गुणाकारात तिकडे कशात जाईल रे भाऊ? भागाकारामध्ये जाईल, बरोबर की नाही? गुणाकारातलं इकडे भागाकारात जात असतं, भागाकारातलं इकडे गुणाकारात, हे लक्षात ठेवायचं आहे. या 3ने 510ला भाग द्या, 3 1 3, ओके, 5तून 3 गेले किती उरले? 2, वरून घेतलं 1, 3 7 21 0 येतं, म्हणजे एक्स बरोबर 170, एक्स बरोबर 170 सेंटीमीटर. हे झालं तुमचं एक्स, हे झालं तुमचं एक्स. यामध्ये एक्सची व्हॅल्यू ठेवा, 170 सेंटीमीटर तुमचं रुंदी असेल आणि त्याच्या दुप्पट काय रे तुमचं? तर त्याच्या दुप्पट काय रे? तर त्याच्या दुप्पट लांबी. झालं. आयताचं क्षेत्रफळ वापरायचं. आयताचं क्षेत्रफळ काय? लांबी गुणिला रुंदी. लांबी किती तुमची? 340, रुंदी किती? 170. हा 0 0 इथं लिहा, तर 2 0 इथं लिहून ठेवा, काय असेल तर. 17चा पाढा म्हणा, 68 8 40 6 51 6 किती रे? 57, 57,800. That is your centimetre square. काय असेल तुमचं? आहे.
समजलं? चला, गुड इव्हिनिंग. ओके, चला नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे तुम्हाला बघा. चौरस आकृतीचे क्षेत्रफळ दिले ते मला त्याची लांबी काढायची. 256. लांबी म्हणजे बाजू. आता चौरसाचं क्षेत्रफळ किती आहे? चौरसाचं क्षेत्रफळचा फॉर्म्युला काय? बाजूचा वर्ग. फॉर्म्युले पाठ पाहिजे. बाजूचा वर्ग है ना. चौरसाचं क्षेत्रफळचा फॉर्म्युला काय? बाजूचा वर्ग. क्षेत्रफळ किती? 256 बरोबर बाजूचा वर्ग है ना. दोन्ही साईडचं वर्गमूळ घ्या. 256 कोणत्या सारख्या संख्येचा वर्ग आहे रे? 16चा. म्हणजे बाजू किती असेल तुमची? 16. ओके, ऑप्शन क्रमांक 2, सॉरी 1 असेल, मीटरमध्ये ना. चला, एका आयताची रुंदी त्याच्या लांबीपेक्षा 16 कमी आहे. आयताची परिमिती दिली 128, तर लांबी किती असेल? ज्या विद्यार्थ्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी या नंबरवर व्हॉट्सअप करायचा किंवा आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे ॲपची, ॲप डाउनलोड करून मिशन वर्दी नावाची बॅच जॉईन करायची. येते 13 तारखेपासून ती चालू होते, मिशन वर्दी. आयताची रुंदी आणि लांबी बघा, एका आयताची रुंदी त्याच्या लांबीपेक्षा 16 सेंटीमीटर, 16 मीटरने कमी. रुंदी, एका आयताची रुंदी त्याच्या लांबीपेक्षा 16 मीटरने कमी. मग लांबी जर x असेल तर रुंदी किती असेल? 16 मीटरने कमी म्हणजे x minus 16. आणि आयताची परिमिती दिली तर लांबी किती? आयताची परिमितीचा फॉर्म्युला तुम्हाला माहित पाहिजे. आयताची परिमिती बरोबर किती आहे दादा?
2 in bracket L plus B. आयताची परिमिती किती? 128. 2 इन ब्रॅकेट एल किती आहे? एक्स प्लस बी किती आहे? X minus 16. बघा हे दोन इकडं गुणाकारात इकडं भागाकारात जाऊ द्या. बे सकम 12, बे चोक 8, एक्स अधिक एक्स किती रे? 2 एक्स मायनस 6, हे मायनस 6 इकडे प्लस होईल, 70 बरोबर 2 एक्स. या दोनने 70ला भाग द्या, एक्स बरोबर 35 मीटर, एक्स बरोबर 35 मीटर. म्हणजे लांबी किती असेल तुमची? 35 मीटर. आणि रुंदी किती असेल? 35 मायनस 16 19. चला चौरसाची परिमितीचा फॉर्म्युला वापरायचा आहे, 4 गुणिला बाजू.